पंतप्रधान झाल्यानंतर अकरा वर्षांनी नरेंद्र मोदी नागपुरात रेशीमबाग येथील स्मृती मंदिर परिसरामध्ये प्रथमच येत आहेत. याच पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी, सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि एकूणच भाजप संघ परिवारातील संबंधांवर बरेच काही बोलले आणि लिहिले जात आहे. एकूण वस्तुस्थिती काय आहे आणि उद्याच्या भेटीचे काय अर्थ आहेत ते संघविषयक जाणकार भाष्यकार Dilip devdhar यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
तीस मार्चला हिंदू नववर्ष दिवस म्हणजे गुढीपाडव्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नागपूरला येत आहेत आणि रेशीमबागच्या डॉक्टर हेडगेवार स्मृती भवनात ते जातील. स्मृती मंदिरामध्ये भव्य सुमनांजली अर्पण करतील आणि ही त्यांची बऱ्याच कालावधीनंतर संघाच्या नागपूरच्या स्मृती भवनाला दिलेली भेट असेल. पण या निमित्ताने विविध माध्यमामध्ये आणि भाष्यकारांमध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याचा मुख्य रोख आहे की संघ आणि विशेषतः सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातले संबंध कसे आहेत यावरती चर्चा सुरू आहे. बऱ्यापैकी त्याच्यात अफवासुद्धा आहेत. असं सांगण्यात येतं आहे की त्या दोघांमध्ये संघर्ष आहे का, मतभेद आहे का, मनभेद आहे का, अगदी कलहसुद्धा आहे का, स्पर्धा आहे का, अशा वेगवेगळ्या चर्चा सुरू असताना आम्ही ठरवलं की आम्ही या एकूण प्रकरणाची बऱ्यापैकी माहिती असलेली आणि कित्येक ठिकाणी स्वतः अनुभव घेतलेली व्यक्तीला गाठायचं आणि आम्ही आलो Dilip devdhar यांच्याकडे. संघ विषयातले जाणकार आहेत, स्वतः ते एकेकाळी प्रचारक म्हणून निघणार होते पण त्यांनी नंतर मग वेगळा निर्णय घेतला आणि Dilip devdhar यांनी संघ विषयावरती वेगवेगळ्या अँगलनी खूप दर्जेदार आणि खूप अशी माहितीपूरक पुस्तकं लिहिलेली आहेत आणि आज आपण त्यांना विचारणार आहोत. देवधर सर, आपण N D T V मराठीशी बोलताय, खूप खूप धन्यवाद. पहिला प्रश्न, नरेंद्र मोदी आणि डॉक्टर मोहन भागवत संबंध किती जुने आहेत, ओळख कधीपासूनची?
संबंध सांगायचे तर मधुकरराव भागवत जे गुजरातमध्ये प्रचारक होते ते प्रचारक जीवन संपवून महाराष्ट्रात वापस आले आणि त्यांचं अपत्य म्हणजे मोहनराव. अकरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासचा जन्म. नरेंद्र मोदी हे सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला त्यांचा जन्म झाला, म्हणजे तेव्हा मधुकरराव भागवत वापस आलेले होते. तर पण गुजरातमध्ये नंतर जो विकास झाला मोदीजींचा, तर त्यांच्यावर निश्चित रीतीने मधुकरराव भागवतांचा एक तिथला जो इतिहास आहे त्यामुळे एक त्यांच्यावर इन्फ्लुएन्स होता, प्रभाव होता. त्यामुळे या दोघांबद्दल बोलताना मी असं म्हणेन, दोघांचाही जन्म एकोणीसशे पन्नासचा, आणि दोघंही मधुकरराव भागवतांच्या प्रभावातले. तर मी मोहनरावांना मधुकररावांचं सुपुत्र समजतो आणि मोदीजींना मी त्यांचं मानसपुत्र समजतो. मोठा मुलगा मोहनराव असल्यामुळे ते सरसंघचालक झाले आणि लहान मुलगा नरेंद्र हा या देशाचा पंतप्रधान झाला. त्यामुळे यांचे जे संबंध आहे
म्हणजे गुरुबंधू झाले.
हे त्यामुळे गुरुबंधू झाले म्हणायला हरकत नाही. दोन हजार नऊला सरसंघचालक झाले. त्यामुळे गेल्या पंचवीस वर्षात पहिले सरकार्यवाह नंतर सरसंघचालक असलेले भागवत आणि मोदी हे पंचवीस वर्षाचे क्लोज संबंध आहे, ही रियालिटी आपण लक्षात घेतली पाहिजे. कारण की मोदीजी दोन हजार एकला मुख्यमंत्री झाले, आता पंतप्रधान आहे. त्यामुळे दोघांचं महत्त्वाचा कार्यकाळ हा गत पंचवीस वर्षाचा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भाजप शहरापासून तर राष्ट्रीय पातळीपर्यंत त्यांचा संघटन मंत्री हा संघ प्रचारक असतो किंवा संघ कार्यकर्ता असतो. त्यामुळे समन्वय संघटनांचा तर परिपूर्ण आहे, तिथे कुठेही फरक नाही आहे. मुद्दे मतभेदाचे येतात आणि जेव्हा मतभेदाचे मुद्दे समोर येतात तेव्हा दोघं प्रामाणिकपणे आपापले मतभेद व्यक्त करतात. त्यामुळे मोदीजींच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिझल्ट नंतर सरसंघचालकांनी जे काय बोलून दाखवलं त्यात त्यांनी जरी मोदीजींचं नाव नव्हतं घेतलं तरी भाजपच्या नेतृत्वाचं काय मान्य नाही आहे हे त्यांनी स्पष्ट भाषेत सांगून टाकलं, नाव न घेता.
संघाच्या शंभर वर्षानंतरचा जो प्रवास असणार आहे तो समाजाकडे आणि समाजात जास्तीत जास्त पसरण्यापर्यंत, पोहोचण्यापर्यंत त्या दिशेने असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.